Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
विशाळगड येथील अतिक्रमण काढण्याबाबत आंदोलन करण्यासाठी आलेल्या आंदोलकांनी मौजे गजापूरमधील घरांचे व प्रार्थना स्थळाचे नुकसान केले होते. नुकसान झालेल्या भागातील पाहणी करून शासनाकडून दिलेल्या मदतीचा आढावा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी घेतला. यावेळी गावातील ग्रामस्थ, पीडित महिला, पुरुष यांच्याशी त्यांनी संवाद साधला व पडझड झालेल्या भागाची पाहणी केली. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी गजापूर मधील भयभीत जीवनमान पूर्वपदावर आणणे आपले सर्वांचे व प्रशासनाचे प्राधान्य असल्याचे सांगितले. दुर्दैवी घटनेनंतर गावातील नागरिक घाबरून गेले आहेत. त्यांना धीर देणे, त्यांना आवश्यक मदत देऊन त्यांचे जीवनमान सुस्थितीत कसे येईल याचे नियोजन प्राधान्याने केले जात असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी सोबत जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. पाहणी दरम्यान पालकमंत्री मुश्रीफ यांनी पीडितांना दिलासा देत शासन आपल्या पाठीशी खंबीरपणे आहे, कोणीही घाबरून न जाता आपापल्या कुटुंबाला सावरा असा दिलासा दिला. गावात विशाळगड सारखी कायमस्वरूपी पोलीस चौकी उभारण्याचे नियोजन करण्यात येत असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. तसेच माननीय न्यायालयाकडून अतिक्रमण काढण्याबाबत दिलेल्या आदेशांचा अभ्यास करून 29 जुलैला होणाऱ्या पुढील सुनावणी दरम्यान प्रशासनाकडून प्रतिज्ञापत्र सादर केले जाणार असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. गावात तातडीची मदत म्हणून शासनाने 25-25 हजार रुपये, एकूण 50,000 रुपये प्रत्येकी मदत केली आहे. नुकसानीबाबत पंचनामे करून 2 कोटी 85 लाख रुपयांचा नुकसान भरपाई प्रस्ताव सादर केला आहे, तयार केला आहे. ही मदत पीडितांना लवकरात लवकर देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गावात आल्यानंतर ही मदत तातडीने देणार असल्याचे जाहीर केले होते. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूरमध्ये राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास आहे, इथे अशी दुर्दैवी घटना घडायला नको होती असे मत व्यक्त केले. या घटनेची राज्यस्तरीय चौकशी होणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. सध्या भयभीत लोकांना दिलासा देऊन त्यांचे जीवनमान सुरळीत सुरू करण्यासाठी शासन प्राधान्य देत असल्याचे ते पुढे म्हणाले. प्रतिनिधी रोहन भिवंगडे.
तर आता या लोकांना धीर देणं आणि त्यांना पूर्णपणानं संरक्षण देणं ही आपली प्राथमिकता आहे. आता हे लोकांचं जीवन पूर्वपदावर कसं येईल यासाठी शासन प्रयत्न करते आणि त्यांच्या मनात जी भीती बसलेली आहे ती भीती दूर करणं आणि शासन हे तुमच्या मागं आहे हे ठामपणानं सांगणं हे काम पहिल्यांदा आपल्याला करावं लागेल. आता कलेक्टर साहेबांनी जे पहिलं जे पंचनामे केले होते ते 2 कोटीच्या वर होते, तो आता 1.5 कोटीच्या वरती वरती काहीतरी नुकसान भरपाई झालेली आहे असं त्यांनी सांगितलं. मला वाटते ही मदत लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी कालच आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा पवार आले होते आणि ते जवळजवळ त्यांनी 3 तास सर्व अनेक घरांची सगळी पाहणी केलेली आहे आणि त्यांनी आश्वासन केलं की बाबा ही मदत लवकरात लवकर आम्ही तुम्हाला देऊ. उच्च न्यायालयाने सांगितले की पावसाळ्यापर्यंत करू नका, आता उच्च न्यायालय यांचं शासनाचं प्रशासन म्हणणं होतं की ज्याला स्थगिती नाही तेच आम्ही अतिक्रमण काढत होतो. आता नेमकं न्यायाधीशांनी काय म्हटलेलं आहे याचा नक्की 29 तारखेला तारीख होईल, त्याच दिवशीच होईल. आज ही पहिलीच तारीख झालेली आहे. आता पहिलं काम आपल्या सगळ्यांचं काय आहे की पूर्वपदावर कशी परिस्थिती येईल आणि हे जे निर्दोष लोकांवर जे हल्ले झालेले आहेत त्या लोकांचं जीवन कसं सुस्थिर होईल, त्यांच्या मनातील भीती जी आहे ती भीती कशी दूर होईल आणि त्यांना आधार कसा देता येईल ही बघण्याची गरज आहे. मला वाटतं ते पहिलं काम आपण सर्वांनी मिळून करूया. जी घटना घडली अतिशय दुर्दैवी आहे, ही घडायला नको होतं. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात छत्रपती शाहू महाराजांच्या भूमीत असं कधीच घडलेलं नाही. ही मला वाटतं तशी दुसरी घटना घडली तर मला वाटतं अशा घटना होऊ नयेत याची काळजी आपण सर्वांनी घेऊया. आणि प्रशासनाने आता जे लावलेलं आहे, म्हणजे आता उल्लेख आता करण्यात आला की ती खबरदारी घेत आहेत की अशा घटना होऊ नयेत, जास्तीत जास्त कसा लोकांना संरक्षण देता येईल असा प्रयत्न ते करतात.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.